Maharashtra Navnirman सेनेनं दोन उमेदवारांची घोषणा आधीच केलेली होती. आता मराठवाड्यातील पहिल्या उमेदवाराची घोषणा मनसेनं केलेली आहे. मनसेकडून तिसऱ्या उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली आहे. लातूर ग्रामीणमधून या उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. धाराशिव नंतर ते लातूरमध्ये पोहोचले आणि लातूरमध्ये त्यांनी उमेदवाराची घोषणा केली. लातूर ग्रामीणमधून संतोष नागरगोजेंना त्यांनी संधी दिलेली आहे. धीरज देशमुखांना आता मनसेचं आव्हान असणार. राज यांनी दौऱ्याच्या गावामध्ये मनसेची उमेदवारी दिली का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण आता उमेदवारी ज्या ज्या गावामध्ये राज ठाकरे जात आहेत त्या त्या गावातून ते उमेदवार घोषित करतायत का असा सवाल उपस्थित होतोय. मनसेकडून लातूरामध्ये संतोष नागरगोजे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. लातूरामध्ये देशमुखांच्या वर्चस्वाला ठाकरेंचा शह मिळणार का असा सवाल उपस्थित होतोय. मनसेकडून लातूरमध्ये संतोष नागरगोजे उमेदवार असणार, तर इकडे लातूरात देशमुखांच्या वर्चस्वाला ठाकरेंचा शह देता येणार का असा सवाल उपस्थित होतोय. पंढरपूरमधली घडामोड पाहतोय आपण, तिथे दिलीप धोत्रे मनसेकडून उमेदवार आहेत, तर भाजपाचे समाधान आवताडे हे तिथले विद्यमान आमदार आहेत, त्यांना ते आव्हान देणार का? शिवडी मतदारसंघातून बाळा नांदगावकर यांना मनसेने उमेदवारी दिलेली आहे, तर शिवबाडाच्या अजय चौधरी यांना ते आव्हान देतील का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. तीन उमेदवार मनसेनं घोषित केलेले आहेत, त्यांच्यासमोर कुणाचं आव्हान असणार या संदर्भातली प्रश्न जी उपस्थित होतीये ती आपण टीव्ही स्क्रीनवर पाहताय.